मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की मारुती अहिल्याकडे आलेला असतो निरोप घेण्यासाठी. त्यावेळेस तो म्हणत असतो की मी तुमचं इतक्या दिवस इनामदारीनं काम केलेलं आहे, पण आत्ता वेळ झाली आहे काम सोडण्याची, मला इथून पुढे काय तुमचं काम करता येणार नाही असं तो म्हणत असतो. त्यावेळेस सगळेजण आश्चर्याने बघतात आणि त्याला विचारतात की नेमकं काय झालं आहे. तेव्हा तो सांगायला तयार नसतो आणि दामिनी म्हणते की मी सांगते, मला माहिती आहे मारुती का सोडून काम जायचं म्हणतोय ते. त्यानंतर दामिनी पुढे येते आणि म्हणते की कारण की आदित्यने पारू आजारी होती त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये बिलिंगसाठी आदित्यचं नाव लावलं होतं, पार्वती आदित्य किर्लोस्कर, आणि म्हणूनच मारुती जायचे असं म्हणतो. आणि त्यानंतर मग हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूपच शॉक झालेला असतो, परंतु अहिल्याला ही गोष्ट श्रीका श्रीकांतने अगोदरच सांगितलेली असते आणि त्यामुळे अहिल्या म्हणते की दामिनी, तू ना घरामध्ये भांडणं लावण्याची एक संधी सोडत नाही आणि तिच्या कानफाडात मारून देते. तर त्यानंतर त्यानंतर मारुती म्हणतो, अहिल्या मॅडम तुम्हाला जे काय कळलं आहे ना ते अर्धवटच कळलं आहे, सत्य काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर आदित्य त्याला शांत करतो आणि बाहेर घेऊन जातो आणि त्यानंतर तो आदित्य मारुतीला म्हणत असतो की मारुती मामा, फक्त मला वेळ द्या, मी सगळं आईला सांगतो. त्यावेळेस मारुती म्हणतो की मी तुम्हाला फक्त दोन दिवस देतोय. आणि हे ऐकल्यानंतर आदित्यला काय करावं तेच समजत नाही. तो येतो आणि प्रीतम आणि पारूला ही गोष्ट सांगतो. त्यावेळेस प्रीतम म्हणतो की दोन दिवसात कसं शक्य आहे ह्या आईला सांगणं, आणि या गोष्टी जर अशा रूपाने आईपर्यंत गेल्या ना तर या जन्मात तरी आई पारूला सून म्हणून स्वीकारणार नाही असं तो म्हणत असतो. आणि त्यानंतर मग पारू म्हणत असते की आदित्य सर, आपण वेगळे होऊयात. आणि त्यावेळेस पा आदित्य म्हणत असतो की पारू अगं आपण प्रेम करतो एकमेकांवर. त्यावेळेस पारू आदित्यला म्हणत असते की आपल्या आईवडिलांपेक्षा आपलं प्रेम खूप महत्त्वाचं आहे का, मोठं आहे का, आणि काय बरी काय जरी झालं तरी मी माझ्या बाची साथ कधी बी सोडणार नाही असं म्हणत असते. तर आदित्यला हे पारूचं बोलणं ऐकून खूपच वाईट वाटत असतं असं आपल्याला पाहायला भेटते. तर आता येणाऱ्या भागामध्ये काय होईल हे आपल्याला पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.